ठाकरे गटाचे नेते विनायक पांडेंनी नीलम गोऱ्हेंवर खळबळजनक आरोप केलेत. पक्षात जात असताना गोऱ्हे कार्यकर्त्यांकडून पैसे घ्यायच्या. नीलम गोऱ्हेंनी 2014ला माझ्याकडूनही पैसे घेतले. गोऱ्हेंचा कार्यकर्ता माझ्याकडे पैसे घ्यायला आला होता असा आरोप पांडे यांनी केलाय. उद्धव ठाकरेंनी कधीच पैसे घेत नसल्याचंही पांडे यांनी म्हटलंय.
नीलमताईंचा कार्यकर्ता भैया बाहेती म्हणून नाशिक रोडचा कार्यकर्ता हा माझ्याकडे आला. तो ने ताई थ्रू आपल्याला करायचं का? म्हटलं 100% करायचं. तर त्यावेळेस त्यांनी मला ताईंकडे नेलं, ताईंशी माझी चर्चा करून दिली. ताईंना सांगितलं का असं असं आहे, माझी पार्श्वभूमी सगळी सांगितली आणि ताईंना माहिती पण होती, कारण मी 43 वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय. तर त्यावेळेस ताईंना सगळं सांगितल्यानंतर ताईंनी सांगितलं तिकिटाचं करता इतके इतके पैसे मला द्यावा लागेल. त्यावेळेस आम्ही काही पैसे पोहोचवले त्यांच्याकडे. काही पैसे पोहोचवल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी पैशाची मागणी केली त्यांच्याकडे, आज देते उद्या देते असं करत गेले. मग मी एक दिवस सांगितलं का मी पत्रकार परिषद घेईन आणि पत्रकारांसमोर हा विषय सगळा मांडेल. तर त्यांनी मला सांगितलं माणूस पाठवा मनोऱ्याला आमदार निवासला, तिथं तुमचे पैसे मिळून जातील. मग मी संदेश फुले आणि राजेंद्र शाह आम्ही तिघही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी काही अमाऊंट दिली आणि काही अमाऊंट मला त्यातली कमी दिली. असा प्रकार झाला.